आपण इथं ग- जशाच तसं म्हणून म्हणत नाही, पण ह्या लोकांची लायकी तरी आहे का? लोकांसमोर जाऊन कुठल्या तोंडाने जाणार? काम न करता मला मत द्या, आणि मग लोक म्हणतात नाही, त्यांना सहानुभूती मिळते. वा, अशा प्रकारची सहानुभूती. हे काय करणार? असं करणार? बघू आता देवेंद्रजींना तर थोडस दाखवतो, त्यांची त्यांना तरी वाटतंय का मला सहानुभूती? माझं चुकलो, आमचं चुकलं, खूप भ्रष्टाचार केला, खूप लुबाडलो, याच्या पुढं करणार नाही, पण यावेळेस आम्हाला संधी द्या. तुम्ही देणार संधी? लाज वाटल्या पाहिजे. जे आले तर त्यांना पहिलं एक धरून ठेवा आणि त्यांनी तुमचे जे पैसे, मतदान तर लांब लांब राहिलं, जेवढे त्यांनी त्यांना सोडू नका, दामटून ठेवा. जोपर्यंत ते तुमचे पैसे कर परत करत नाही तोपर्यंत तिथं त्यांची व्यवस्थित खातिरदारी करा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.